कल्याण पूर्व मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार सुलभा गणपत गायकवाड यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मतदारांना आवाहन केले की तुम्ही पंधरा वर्षे जसे भावाच्या पाठीशी उभे राहिले, तसेच तुमच्या भाऊजीच्या पाठीशी राहा. मला आशीर्वाद द्या, प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
भारत माता की जय! भवानी! महायुतीचा जय श्रीराम! व्यासपीठावर बसलेले सर्व माझे मान्यवर, सर्व म्हणजे भाऊच आहेत माझे, ते पाठीशी माझे स सदैव उभे राहिलेले आहेत आणि जे माझ्यासमोर ते बंधू आहेत आणि ज्या नंदा आहेत माझ्या, त्यांना नमस्कार. जसे तुम्ही त्या भावाच्या पाठी उभे राहिलेले आहेत तीन टाईम, आता चौथी टाईम ही माझी आहे तुमच्या भावजाईची. तर तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद द्या आणि.